पाटील यांना मी अभिवादन करतो, डी बी पाटील साहेबांना अभिवादन करतो. आजच्या या karjat तालुका आगरी समाज संघटनेच्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रमाचे प्रमुख माननीय खासदार खऱ्या अर्थात दिनामामा पाटील, मनोरमाताई पाटील, दोन्ही म्हणजे आमचे घरगुती संबंध, वडिलांचे फार जवळचे मित्र आणि त्यांच्या पोटी हा खरा सुपुत्र जन्माला आलाय का पुत्र व्हावा असा गुंडा आणि एवढा डाऊन टू अर्थ असलेला खासदार. आणि मग दिनामामांचं फा नाव फार मोठं, दत्ता सामंत त्यांच्या अगोदर ते कामगार नेते होते, पण ते फार एवढे डाऊन टू अर्थ आहेत आणि हा समाजाचा माणूस आहे, त्याच्याबद्दल मला फार अभिमान आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सर्व व्यासपीठावर मान्यवर, विद्यार्थ्यांना नाश्ता मिळालाय ना? सगळे चेहरे पडलेत. जेवण आहे, पाणी बिनी दिले का? म्हणजे मी असा माणूस आहे का काल जयंत पाटलांनी आता हा जो पुस्तक प्रकाशन केला, त्या इकडे जरा एक पुस्तक, तर या प्रकाशनाला रामशेठ आणि जयंत पाटील एकमेकाचा एकवीस वर्ष चेहरा बघत नाही, कारण रामशेठनी पक्ष सोडला म्हणजे जयंत पाटलाची खुन्नस, आणि काल दोघांना एकत्र आणले. मी सगळा आम्ही स्टार्ट केला होता प्रवास परदेश सत्त्याण्णव पासून. मी मला पंचवीस वर्षांमध्ये पुस्तकाच्या अनावरणाला या आणि त्यांना सांगितलं आता तुम्ही कमी फिरताय, मी आता एकशे एकसष्ट देशामध्ये निवडून आलो, जगातले सत्तरपेक्षा जास्त देश मी फिरून झालेत, मजे मजेत फार फिरतो मी, परंतु त्याच्यापेक्षा मी international labour organisation I L O जे आहे त्याला मी भारत देशाचा प्रतिनिधी म्हणून जातो. हा अभिमानाची गोष्ट आहे, कारण आम्ही पूर्वी आमदार खासदार होतो, बाहेर गेट आहे, आतमध्ये झेंडे आहेत, असा फोटो मारायचो, जयंत पाटील, रामशेठ, मीनाक्षी पाटील, मोहन पाटील मंत्री असताना सुद्धा. आता मी त्याच्यामध्ये जाऊन डिबेटसाठी बारा पंधरा दिवस त्याच्यामध्ये डिबेट चालते, जगातील जवळजवळ नऊ ते दहा हजार लोकप्रतिनिधी येतात आणि एकशे जवळजवळ सत्तर देशांपेक्षा जास्त अधिकृत देश आहेत, त्याच्यात चर्चेत जातो. आणि इंटरनॅशनल ट्रान्सपोर्ट फेडरेशन लंडन आहे, म्हणजे माझं ऑफिस लंडनला आहे, मी इंटरनॅशनलचं माझं ऑफिस सगळ्या देशभर आहेत, बँगलोरला जा, कलकत्त्याला जा, कुठं पण जा, आणि I T एफचे ऑफिससुद्धा जगभर आहेत, तिथं मी गेलो. पण मी तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे. पहिला मी ज्या कामासाठी आले ते पहिला जाहीर करतो का रिपेअर काहीतरी त्यांचा प्रस्ताव आहे, त्याला दहा लाख रुपये तुम्हाला मी देणार आहे, कॅशमध्ये देणार आहे, बिलकुल चेक देणार नाही. उद्या पाहिजे तर उद्या पाच लाख रुपये पहिला हप्ता तुम्हाला देईन, पहिले प काम सुरू करा. माझा म्हणणं ॲडव्हान्स का पैसे देत नाही, तुम्ही काय करणार आहात, कुणाला केला ते मग तुम्हाला दहा लाख रुपये कॅश देईन. आणि जे काय पुढचं तुमचं नियोजन आहे भरत, ते जे काय बांधणारं समाज आहे त्याला पंचवीस लाख रुपये मी माझ्याकडून तुम्हाला देईन.
दहावीपर्यंत आम्हाला पण चपला नव्हत्या. वामन शेटनी सांगितली ही स्टोरी सगळ्यांची आहे, karjat, खालापूर, पनवेल. आता सगळं स्टाईलमध्ये फॉर्च्युना, माझ्याकडे पण रेंज रोवर आहे. दहावीपर्यंत चप्पल नव्हती, एस टीनं आम्ही ग्रॅज्युएट झालो. पण शिकल्यानंतर या समाजात देणं राहतो. मी सांगतो पहिला आईबापाला मी मानतो देव आणि आईबापाचे उपकार आहेत. आईबापाची आम्ही सात जण आहोत, मी शेवटचा आहे, पण आईबापाची सेवा शेवटपर्यंत केली. एकोणनव्वदपर्यंत वडील जगले, आई पंच्याऐंशी, पण त्यांना देव मानून अजून माझ्या देवाऱ्यात त्यांचा फोटो आहे. मला काय खायचं असेल पहिला आई वडिलांना घेऊन येणार ही सिस्टीम होती. त्यांना देशभर फिरवले, जगभर. पण आई वडिलांना मी तुम्हाला एकच सांगेल, आता नोकरी मिळाली, अमेरिकेला गेला, आमचे सर आले दोन गुरुजनांना पण विसर, ज्यांनी पंच्याहत्तर ऐंशीमध्ये मला शिकवलं, त्यांच्याकडे जातो, त्यांना भेटतो. ते लोखंडे सर आणि ढाणे सर पाठीमागे आहेत, ते माझ्या कालच्या कार्यक्रमात होते, ते तीन चार महिन्यांनी माझ्याकडे येतात. मी आपण जे गुरुजन आहेत त्यांनाही विसरता कामा नये, ज्याच्यामुळे तुम्हाला पर्सेंटेज मिळाले. आगरी समाजाचं नाव मला खरी प्रेरणा कुठून मिळत असली सर भरत, मी पहिल्यांदा भारावून गेलो. आगरी समाज भारी आहे. दोन हजार अकराला आम्ही अधिवेशन घेतलं, पवार साहेब आले, मुख्यमंत्री आले, सगळे आले. अकरांतर अधिवेशनच नाही, आंदोलन झाला, साडेआठ लाख लोक त्याच्यासाठी उतरले. एवढा आगरी मोबाईल झाले, पहिली पहिल्या वेळी झालेला होता, पण फायदा त्यांना उठवता आला नाही. का आता आगरी समाज कॉन्सन्ट्रेट झालाय, बाकी एक लाख मराठा, बाकी सगळे एकत्र बॅनर लावून फिरतात, पण समाजाचे नेते मात्र बरोबर नाही आहेत. वामन शेट्टींनी वेगळा उदाहरण सांगितला, कारण तिथं आगरी ताकदीनं उतरतात. ते सांगतात मत द्यायचा तो कुणाला, बीजेपीला द्या, सेनेला द्या, पण ते आगऱ्याला द्या, दुसऱ्या माणसाला उभा राहता कामा नये, म्हणून आगरी तिथं जास्त चाललाय. मी उभा राहिलो दोन हजार चौदाला, रामशेठ बोलले आता महेंद्र आमदार होणार उरणचा मोठा पोट. माझ मी एक ऑफिस काढलं युनियनच्या जे ओपनिंगला आले होते, जयप्रकाश छाजेड आमचे इंटकचे अध्यक्ष होते. मी बोलतो झालंच आमदार रामशेठ, आपल्याला काय झालं? पण रामशेठनी पटकन पक्ष बदलला, ते गेले बीजेपीमध्ये. मतं काँग्रेसची साठ पासष्ट हजार. मुद्दा मी ऑनलाईन बोलतो तर रामशेठ पण पंच्याहत्तरला झाला. आता काय काय बोलतात, मेलेलं कोंबडं काय आगीला भीत नाही, मी पण उभा राहायचा आता सोडूनच दिला. त्याच्यामध्ये मी उभा राहिलो, ताकदीत सगळ्यात जास्त पैसे मी खर्च केले. विवेक पाटील चार वेळचा आमदार पडणार अशी सगळी व्यवस्था होती. आणि एक महेश बालडी म्हणून तो माझाच क्लासमेट आहे, रामशेठला मीच त्याला बीजेपीत जाताना फोन लावून दिला होता आणि तो नगरसेवक होता. म्हणलं बीजेपी एवढी नाही आहे रामशेठ, मी सहज येऊन जातो. हां, मग ते बोलले ठीक आहे, तुला दोन कोटी रुपये पै मदत करीन, बाकी पैसे तुझे, आणि मी फिरणार नाही. रामशेठनी बारा ऑफिस काढले. म्हणलं काय रामशेठ? नाही बोलता तुझा पक्ष व्हायला ना माझा पक्ष व्हायला. मी झाला झाला म्हणजे आगरी आगऱ्यांचा काम करतात. त्यावेळी रामशेठ प्रशांत उतरले, नितीन गडकरीच्या सात मीटिंग आणि महेश बालडीचा डिपॉझिट गेला बीजेपीवाल्याचा, पण महेंद्र गत हारला. मग एक आग्र्याला पाडासाठी कोण त्यांनी, माझे ते मेवणे आहेत, परंतु त्यांनी काम काढला. अशा पद्धतीनं चालत नाही.
एकमेका सहाय्य करू, अव अवघे धरू सुपंथ. दिना मामांचं नाव का काढतो, दिबी पाटलांचं नाव का करतो, का त्यांनी समाजासाठी योगदान दिलंय आणि समाज पुढे, पण समाजाचे आज जे नेतृत्व करतात त्यांनी काय केलं पाहिजे. हा मी पडलो, जास्त पैसे टाकले, मी सोडून दिला. मी दोन दोन हजार रुपये देण्यापेक्षा कशाला राजकारण करा, त्याच्यापेक्षा समाजाला काय देता येईल. माझ्या दारात जर कोण कॅन्सरवाला आला, कोण डायलिसिसवाला आला, माझी पोरं लंडनला शिकली, दोघांनी डिग्री घेतली, पण लोकांच्या पोरांना लंडनला जायला मदत करतो. आता माझा पी आहे, पूर्ण खर्च देतात आणि म्हणून कामगार क्षेत्रात उतरेल माझगावपासून मी केलं. मी आज टॉपवर गेलो. परवा मोरोक्कोमध्ये जे मागच्या ऑक्टोबरला इलेक्शन झालं त्याच्यामध्ये मी एकशे एकसष्ट देशात साडेनऊ कोटीच्या संघटनेत निवडून आलो. ही ताकद आहे, माणसाने चालत राहिलं पाहिजे. मी बारावी कॉमर्स झाल्यानंतर माझ्या भावाने सांगितलं, तू I T I कर, कारण नोकरीची गरज आहे. म्हणलं मला नाही I T I करायची, कारण मी एकतर बंडखोर माणूस, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाचा अकरावीलाच आम्हाला एस आर पीने नंबर मारले होते, ते पाचसाठी I T आयचा आम्ही मोर्चा काढला. तर आम्ही आणि चौऱ्याऐंशीच्या आंदोलनामध्ये दिबी ज्या त्यांच्या आईचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. मनोरमा पाटील स्वतः दिबी पाटलांच्या बरोबर आल्या होत्या आंदोलनामध्ये. त्याच्यामध्ये मी पंच होतो, म्हणजे फायरिंग झाली त्याच्यामध्ये मी होतो. आई आईला त्यांच्या गोळी लागली सत्तावीस जे आहे ना, आणि पाच होतात, म्हणजे त्या त्या नेतृत्व करण्यासाठी तिथं आल्या होत्या, म्हणून त्यांचं पण फार योगदान आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये सांगतोय. पण अशा मी झालं ना, मला बी कॉम व्हायचं आहे, मी बी कॉम झालो, लॉमध्ये गेलो, परंतु मला काय झालं, एम कॉम करताना पुन्हा आई सगळे भाऊ बाहेर गेले म्हणून मला आई वडिलांसाठी नोकरी करावी लागली, म्हणून आपण त्याच्यातून आलो, पण आई वडिलांना सांभाळलं आणि पुढे गेलो. महत्त्वाचा सांगणं काय, मी मराठीमध्ये सही अजूनही करतो. इंटरनॅशनल लीडर असूनसुद्धा एवढ्या कंपनीचे ॲग्रीमेंट होतात माझ्याकडे, वर्षाला बारा चौदा C B M E sign करतो, पन्नास हजार कामगार माझ्याकडे इकडं आहेत, पण माझी साईन मराठीमध्ये आहे. काल जयंत पाटलांनी टीका केली, हा ग्रॅज्युएट आहे, इंटरनॅशनल आहे, पण गावठी बोलतो आगरीसारखा. मी मला माझ्या भाषेचा मान आहे, माझं इंग्रजीवर प्रभुत्व आहे, मी बी कॉम इंग्लिशमध्ये केलं आहे, तिथं भाषण देतो ना मी इंग्रजी, इथं आगऱ्यांमध्ये कशाला मी आपण हिंदी सांगते, मराठी शिका. आणि भैया भेटल्यावर क्या भैया किधर आहे, त्याला सांगणं, तो मराठी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण आपण स्टार्ट काय करतोय, हिंदीत करतोय. आपण आगरीत बोला, आगरी आहोत. आगऱ्याने फक्त मटन मसाला जरा मसाला कमी केला पाहिजे. आपला राग आहे, भावाभावांमध्ये भानगडी आहेत, पक्षापक्षामध्ये भानगडी आहेत. नीट जर आता बाकी येतात व्यापारी गोड गोड बोलतात तुम्हाला बनवून जातात, आणि तुमच्यात काय जरासा मोहरीचा पाणी गेला तर लगेच तलवार घेऊन तुम्ही बाहेर निघताय, आणि बाकी ठिकाणी सन्मान तुमचा गहाण घालताय. हे करू नका. त्यांनी सांगितलं जिथं इथं गरज आहे. आता मी समजा रयत शिक्षेला दोन चार कोटी रुपये, रामशेटनी शंभर कोटीपेक्षा जास्त दिले. आम्ही हायस्कूल बनवण्यासाठी पैसे देतो, आपल्या भागातले आहेत ते, जो येईल त्याला मदत करतो. पण समाजासाठी मी माझं म्हणणं मांडलं होतं का एक निधी निर्माण करा. रामशेटला सांगा पाच कोटी द्या, संजय काय असेल ते त्याच्यात पद्धती देतील, बाल्या मामा देईल, मी देईल.
आगऱ्यांना झाडले तरी शंभर कोटी पडतील एवढा पैसा आगऱ्यांकडे आहे. मग आगऱ्यांच्या पोरांनी शिक्षणासाठी काय इकडे तिकडे भीक मागायची का जायचा? एक मंडळ करा, एक ट्रस्ट करा, ज्याच्यामध्ये आम्ही कोण नसणार आहे. पुढांना बिलकुल घेऊ नका. जेव्हा असे संतोष सारखे आमची माणसं आहेत का जे खरोखर समाजासाठी लढतात, अशांची ट्रस्ट करा. मग तसा ट्रस्ट केला तर त्या ट्रस्टला पन्नास लाख रुपये द्यायला मी तयार आहे समाजाच्या पोरांच्या शिक्षणासाठी. बाकी पैसे काढले, हे किती आता कबड्डी स्पर्धा येतात, कुठं गौतमी पाटील येतात तिला पाच लाख देतात, दहा लाख देतात, इकडं दहा दहा लाख रुपये द्या ना. गाड्या एक एकाच्या बघा, रेंज रोवर आमच्याकडे सगळ्यांच्याकडे आली, गाड्या मोठ्या आहेत, फॉर्च्युनर आहेत, रेंज रोवर आहेत, मर्सिडीज आहेत. का गाड्या जालाच्या जाताना गाडी पण बरोबर जात नाही, घड्याळ पण नाही ना अंगठी पण. खाली हात आहे हे खाली हात जाना आहे. आता मी karjat मध्ये काय माझा रिसॉर्ट आहे, दरवर्षी पाचशे मुलांना गेली पंधरा वीस वर्ष दप्तर देतो मी, त्याच्यामध्ये त्यांना काय आपल्या छत्र्या देतो दरवर्षी. अनेक लोक सप्ताहासाठी येतात. अखंड हरिनाम सप्ताहाला परत जात नाही, मंदिरवाला परत जात नाही, आजारी माणूस परत जात नाही. एवढा मोठा आहे. माझी मिसेस बोलते एकदा इलेक्शनमध्ये दोन चार कोटीचा कर्ज झाला होता, मी गेला आपले बापाचे पैसे आहेत का, आता रिटायर झालो असतो माझगावमधून तर तीन हजार रुपये मला पेन्शन मिळाली असती. आता हे पैसे अतिरिक्त आहेत, पण मुलीला बरोबरचा हिस्सा दिला, मुलाला आणि मिसेसला, आणि पंचवीस टक्के जे पैसे येतील ते फक्त ना फक्त समाजासाठी आहेत, गोरगरिबांसाठी आहेत. आणि त्याच्यात जो वाटतो राखतो ना तो राक्षस. आपल्याकडे कितीतरी पैसे आहेत बघा, स्वतः मर्सिडीज आहेत, हे आहेत, बंगले मोठे आहेत, बायकांचे दागिने मोठे मोठे आहेत, पण बाजूचा शेजारी जर उपाशी असेल त्याला अर्धी भाकरी द्यायची दानत नाही. आम्हाला कर्मवीरांनी हे शिकवलं आहे का जर उपाशी असेल तर ताटातली अर्धी भाकरी दिली पाहिजे, मी तर अख्खी देतो. मग तो वरचा विचार करतो हा का उपाशी राहणार, हा लोकांना देतो, तो दोन भाकरी देतो, पुन्हा मी वाटतो. पैसे वाटत गेलो, बेहिशोब पैसे वाटले. आता बंगला माझा एक आहे, काल जयंत पाटलांनी अरे माझ तुझा बंगला माझ्यापेक्षा मोठा आहे. म्हणलो तू जिल्हा परिषद मेंबर आणि मी एकत्र झालो भाई, तू सेटिंग करून एम एल सी झाला, मला काही संधी मिळाली नाही, रामशेटने निवडून येऊन दिला नाही. आता रामशेटना परवलं, रामशेट पोरगा चार वेळा आमदार झाला. तुम्हाला सांगा दोन हजार नऊला तुम्ही उभे राहा, विलासरावजी चांगला आहे, मी उरणमध्ये मी उभा राहतो, दोघे निवडून येऊ, तुम्ही पक्ष कुठेतरी एक समाजाचा माणूस म्हणून तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल. मग त्याही पण ते धृतराष्ट्रासारखी पट्टी बांधली होती, मला पोराला पुढं करायचं आहे आणि माझा काम काढला. भरत तुला माहीत आहे आम्ही एकत्रच काम केलं, भरत तो पाच सात पक्ष झाले, शका पक्षात पण होता. तर जयंत पाटील ते गणेश नाईक सगळे दोस्त आहेत माझ्याकडं. माझ्या घरी तटकरे येतात, गणेश नाईक येतात, जयंत पाटील येतात, रामशेठ येतात, कोण येत नाही अशातला प्रकार नाही, सगळ्यांची दोस्ती आहे. पण मी बोलतो त्यातला एक शब्द चुकीचा असेल तर सांगा, मी जे आहे ते सत्य बोलतो आणि जो सत्य बोलतो तोच पुढे जातो. मी काल मुद्दाम दोघांना बोलवले का फार शून्यातून मी आलो, तुम्ही आमचे बॉस होते, मग ते दोघे जण मान्य केला.
नाही आता हजार लोकांना, चारशे लोकांना परदेश प्रवास घडवला. पण माझ्या घरातल्या लेकी सुना आठ काका आहेत, सगळ्या लेकी सुनांना दुबईला नेल्या, वैष्णोदेवी काश्मीर विमानात केला, कधी विमानात बसले नव्हते, आता दुबईला नेल्या. माझे सगळे असिस्टंट, माझा एक बंगला आहे, मी माझ्या असिस्टंटला बारा बंगले बांधले, त्याची किंमत अठरा वीस कोटी आहे. माझे ड्रायव्हर पी आहेत, त्यांना सगळ्यांना घरं दिली. घर दुसऱ्याला निवारा द्या. इथं खंडाल्याला लोणावळ्याला तुमचा फार्म हाऊस, तुमचा मुरबाडला फार्म हाऊस, काय मराचा आहे, गेल्यानंतर कोणतरी दुसराच राहणार आहे तिथं. एक घराची गरज आहे आपल्याला. आपण जन्माला जो अन्न वस्त्र निवारा एवढीच आपली गरज आहे. मग जास्त साचवू नका. जाताना अंबानीला पण काय घेता घेऊन जाता आलं नाही. गेला का धीरूभाई घेऊन काय, उलट सात दिवस थांबायला लागला, कारण त्या प्रॉपर्टी ट्रान्सफर करा. आणि एवढं पैसे पण कमवू नका, का ट्रान्सफर मेल्या मेल्या जर तुम्ही गेलात भरत तर लगेच कुठेतरी मच्छर आहे आहे का चौऱ्याऐंशी लाख युनीतून यायचं आहे. पुन्हा जन्म नाही आहे, पुन्हा जन्म तुमचा नाही. नुसते आखड दाखवा, ताट दाखवा, हे पक्षवाले हा याला शिव्या देतोय, तो त्याला शिव्या देतोय, काय करायच्या शिव्या देऊन? आपण समाजाच्या हितासाठी आपण काय करू शकतो? आणि जे संजय पाटलांनी सांगितलं, वडिलांचा त्यांना वारसा आहे, आईचा वारसा आहे आणि तो अतिशय चांगला वारसा त्यांनी जपलेला आहे. तुमचं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो मी. एक लॅपटॉप त्यांनी दिला आहे, ज्या कंपनीचा असेल. आता हा स्टँड बाय ठेवा, आज देऊ नका, आहे ना, दुसरा आणला, ठीक आहे. तर मी सांगितलं बा पुढल्या वर्षी जर तुम्ही संडे घेतला तर पोरांना शाकाहारी जेवण देऊ नका. जे काय कारण आगरी आहेत, आगरी मटण मच्छी कायशिवाय जात नाही. श्रावण असेल सगळ्यांना, आता आम्हाला नसतो श्रावण, आमचा कसं आहे, मी श्रावण धरला चार दिवस, मी त्या दिवशी जिताडा आला तर मिसेस विचारते ना जेवायला करते, नाही नाही चार दिवस झाले मी श्रावण करतो. नंतर गेलो उरणला, सगळे कार्यक्रम झाला, धबधबा चांगला दिसला, तो किरीट पाटील बोलला शेठ बसायचं आहे का आज आपल्याला, धबधबा चांगला आहे. चार दिवसात श्रावण सुटला. पण पण तुम्हाला तुम्ही श्रावण किती धरा, मी कैलाशी आहे, मी अठरा साली कैलास मानसरोवरला गेलो, चौदाला पडलो, साडेतीन कोटीचा भरत कर्ज होता, तो पण गद्दारीतच सगळे पडला मला, तरी मी पुन्हा लढायचं नाही तर जाहीर केला. माझा छप्पर फाडके पैसे दिले. पहिला पहिला बंगला चांगला होता, आता आलिशान बनला. आणि पैसे देताना मी लोकांना थांबत नाही. पुन्हा कैलासला मी दहा ऑगस्टला चाललो आहे, कारण अठरापासून ते बंद झालेलं होतं, आता ओपन होतंय. अशक्य आहे, डोकं फुटतंय तिथं, समजत नाही कैलास मानसरोवरला काय ऑक्सिजन नाही, अतिविरल आहे. आपण लेहला साडेसतरा हजार फुटावर जातो, तिथं काय अडचण नाही, हे चौदा हजार आहे, पण तिथं काहीच नाही, पण तिथं देवाची अनुभूती आहे. आणि म्हणून आभार. पाठीमागे जाताना अनेक लोक पाया पडले, ते काय बोलतात कैलासला चाललं मी परत येईल पक्की खात्री नाही. मी बोललो इथं पण मरतो ना अपघातामध्ये, तिथं गेल्यावर काय काही इथं अमरपट्टा घेऊन आलेत का, मृत्यू तर अटल आहे का नाही. गेलो, पाया पडले होते, आलो आणि छप्पर फाडके पैसे दिले, नवीन बंगला बनवला. मी आता त्यांना माहीत आहे, मी हे सांगतो, ओपन सांगतो, आणि मी सांगतो ते लोक सांगतात ईडीची कशाला भीती राहील, पैसे अकाउंटला राहत नाही, रोज सकाळी लाईन आहे, मॅचीवाले तर जीव काढतात, पेपरवाले दीड दोनशे. माझी कालची प्रेस कॉन्फरन्स आली तर एकशे ऐंशी पेपर होतात, कारण आम्ही थोडं पैसे देतोच वर्षाला. पेपरवाल्यांना पैसे द्या, मॅचीना द्या, बाकी तुमच्या कबड्डीवाल्यांना द्या. आणि जिल्ह्याचा नेता आहे, जिल्ह्यातून पैसे मागायला येतात. मी बोललो, आपल्या बापाचं, मला तो आमचा असिस्टंट सांगतो, हे पत्रकार तर दोनशे तीनशे येतात. मी बोललो, हजार आले आणि देणाऱ्यांनी जर ताकद दिली तर वाटून जायचं आहे, पैसे वाढतात, कमी होत नाही. आणि म्हणून सांगतो आपल्या बापाचं काय नाही, फोडीले भांडार धन्याचा हमाल, बार वाये मी तो हमाल. म्हणून मी सांगतो, मी श्रावण महिना नाही, मी कैलाशी आहे. जो क-, हज लागल्यानंतर हाजी बोलतात, जो कैलाश यमद्वाराला फेरी मारतो त्याला न्यायला यम येत नाही, देव येतो. आता मेल्यावर मला काय माहित देव येणार आहे का कोण येणार आहे, परंतु ही मन तर आहे. आणि पुन्हा कैलासला डबल कैलाशी व्हायला चाललो आहे. त्यामुळे तुम्ही उपास तपास करा. आणि एखादा उप-, उप-, आजारी आहे आणि तुमच्याकडे पैसे आहेत तुम्ही देत नाही, उपाशी आहे त्याला अर्धी भाकरी तुम्ही देत नाही, ते उपवास देवाला पोचत नाही, बिलकुल पोचत नाही. श्रावण महिना धरांतर वर्षभर निर्जन तुम्ही उपवास करा. तुमची आत्मीयता पाहिजे का मी लोकांना काय देईल. आणि मुलांना तुम्हाला एकच सांगेल, बाकी काय नॉलेज सोडून द्या, तुम्हाला तुमचे तुम्ही हुशार आहे, तुम्ही पाहताय. आई बापाला सांगून काय करिअर ठरवू नका. ते अनेक लोक पायलटला जातात, नोकरीच नाही आहे. मी स-, वर्षाला दोनशे अडीचशे नोकरी माझ्याकडे सगळे बंद, mechanical engineer, I T engineer माझ्याकडे लाईन आहे. काय शिकलं पाहिजे? आता मुलींना मी नेहमी सांगतो, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही एच आर करा एम बी एमध्ये, तर केला तर एच आरमध्ये फार जॉब आहेत आणि तो ऑफिसरचा जॉब आहे. तुम्ही क्लेरिकल होण्यापेक्षा ऑफिसर मॅनेजर व्हा, नोकरी देणारे व्हा. आणि त्याच्यासाठी मोठे मोठे कारक टॅलेंट तुमच्याकडे असेल. आता जमिनी गेल्या आपल्या सगळ्या विकल्या, विकल्यानं मेजॉरिटी. आता ज्याच्याकडे टॅलेंट आहे तो श्रीमंत होणार, ज्याच्याकडे ताकद आहे त्याला चांगला पगार मिळणार. आणि म्हणून त्याच्यासाठी काम करा, एवढंच सांगतो. फार मोठं लांबलेलं भाषण आहे, परंतु मी इथं आलो, त्यांच्या अपेक्षा आहे मदत करा, मला मदत करायला बसलोय, इतर अनेक संस्थांना करतोय, पण समाजाचे लोक येत नाही. समाजाचे लोक जागरूक करण्याचा हा क-, तुमचा हा karjat पॅटर्न सगळीकडे गेला पाहिजे. आणि त्या वरच्या आपल्या नेत्यांना सांगा, स्वतःच्या आमदारकी खासदारकीने मंत्रिपदासाठी आगरी समाजाचे नगरसेवक व्हा, सरपंच व्हा, याच्यासाठी.